बसूनच करा ना. अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची? उभा राहून साहेब, ऊर्जा किती आहे म्हणलं, खाली बसून करा म्हणलं, उभा राहून करा.
एव्हाना आता ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे की मनोज जरांगे यांना शरद पवार यांचा संपूर्ण पाठिंबा आहे. किंबहुना शरद पवार यांच्या सांगण्यावरूनच मनोज जरांगे अदवा तदवा बोलत देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करत होते. मनोज जरांगे यांना मराठा आरक्षणापेक्षा महायुतीचं सरकार पाडायचं हे कंत्राट शरद पवार यांनी दिलेलं होतं आणि आपल्या धन्याचं काम मनोज जरांगे अजूनही खूप प्रामाणिकपणे करत आहेत. मात्र हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला पुन्हा दाखवणार आहोत. या व्हिडिओमध्ये एक खूप जबरदस्त गोष्ट घडलेली आहे. मनोज जरांगे शरद पवारांच्या ऊर्जेची स्तुती करत आहेत की बघा काय ऊर्जा आहे साहेबांची, बसून भाषण करा म्हटलं नाही म्हटले साहेब, साहेब उभं राहिले भाषण करायला. अहो शरद पवार साहेब मोठे बिलंदर आहेत, अशा गोष्टी ते नेहमीच करतात. लिफ्ट असेल तर मुद्दाम पायऱ्या चढून जातील, छत्री असली तरी पावसात भिजतील आणि मग त्यांचे चेले चपाटे चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा अशा डरकाळ्या वगैरे फोडायला लागतात. पण शरद पवार यांची ऊर्जा खरंच वाखाणण्याजोगी आहे. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी सुद्धा शरद पवार सक्रिय राजकारणात आहेत. त्याच्या मागचं कारणही तसंच आहे हो, मुलीचं राजकीय करिअर अजून सेट नाही ना, आणि आता तर ते अत्यंत धोकादायक वळणावर आलेले. खरं तर जितेंद्र आव्हाड जे म्हणतात की बघा बघा आमचे साहेब किती काम करतात, या गोष्टीची जितेंद्र आव्हाड यांना लाज वाटली पाहिजे की वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी शरद पवार यांना आपल्या मुलीच्या राजकीय करिअरसाठी अजूनही पायपीट करावी लागतीये, आदळआपट करावी लागतीये. वडीलधाऱ्या माणसांनी, वय झालेल्या माणसांनी घरी बसावं, आराम करावा, घरातल्या इतर सक्षम सदस्यांनी त्यांची सेवा करावी, ही आपली संस्कृती आहे. मात्र जितेंद्र आव्हाड आणि सुप्रियाताई अजूनही आधारवड आधारवड म्हणत शरद पवार यांना पळवू पळवू दमायला लावायलेत. असो, शरद पवारांची ही ऊर्जा त्यांच्या या चेल्याच्या म्हणजे मनोज जरांगेच्या सुद्धा अंगात प्रचंड प्रमाणामध्ये आहे बरं का. त्याचं नुकतंच उदाहरण अवघ्या महाराष्ट्रानं बघितलं. कसं आदल्याच दिवशी हे तोंड वाकडं करून गुळण्या काढत आचके देत मरणासन्न अवस्थेचा अभिनय करत होते. यांच्या हाताला सलाईन लागलेलं होतं आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी तावा तावानं स्वतःच्या हातानं स्वतःचं सलाईन काढून फेकून दिलं आणि आता मी चाललो सागर बंगल्यावर, सोडा मला, मला जाऊ द्या, देवेंद्र फडणवीसला माझा बळी घेऊ द्या वगैरे वगैरे म्हणत पाच पाच दहा दहा जणांना ढकलत लोटत रेटारेटी करत पुढे जाण्याचा आटोकाट प्रयत्न जरांगे पाटील करत होते. एवढी ऊर्जा, एवढी ऊर्जा, मग कमी समजता काय? शरद पवारांचा चेला आहे तो, नाटकं कशी करायची याला चांगलं माहिती आहे. तर आम्ही तुम्हाला बोललो होतो की हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला पुन्हा दाखवणार आहोत, एकदा बघून घ्या, मग त्याच्यावर परत बोलू आपण.
बसूनच करा.
अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची? उभा राहून ऊर्जा किती आहे म्हणलं, खाली बसून करा म्हणलं, उभा राहून करा.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमधली खास गोष्ट अशी आहे, मनोज जरांगे यांनी शरद पवार यांची स्तुती केली. बापरे, काय ऊर्जा आहे साहेबाची. त्याच्यानंतर शरद पवार मनोज जरांगेंकडे वळले. मग मनोज जरांगे त्यांना सुद्धा बोलले, काय ऊर्जा आहे तुमची, मी असं बोलत होतो. आणि शरद पवार त्यावर हसले आणि लाजले. काय ते लाजणं, आहा हा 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 हा, जणू एखाद्या नववधूला तिच्या नवऱ्याने चार चौघांमध्ये डोळा मारला आणि ती खुदकन गालात खळी आणून हसली, त्या प्रकारे शरद पवार लाजले. वा वा वा, चालू द्या चालू द्या. महाराष्ट्राची करमणूक सुद्धा व्हायला हवीच ना हो. सारखं सारखं काय तुमचं ते राजकीय बोलणं ऐकत बसायचं. थोडंफार असा विरंगुळा म्हणून अशा गोष्टी सुद्धा लोकांच्या समोर यायला हव्यात, त्यांनाही थोडं रिलॅक्स वाटलं पाहिजे ना. मनोज जरांगे हे नाटकं करतात हे एव्हाना सिद्ध झालेलं आहे. मात्र या मनोज जरांगेंवर आता चक्क सिनेमा येतोय. त्या सिनेमाचं आंतरवली सराटीमध्येच शूटिंग सुरू आहे आणि लवकरच हा सिनेमा महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणार आहे. आतापर्यंत अनेकांच्या जीवनावर माहितीपट आलेले आहेत, अनेकांच्या चरित्रावर चित्रपट आलेले आहेत. त्यातले बहुसंख्य चित्रपट कथानकाच्या जोरावर छान चालले, ज्यांनी प्रेक्षकांचं चांगलं मनोरंजन देखील झालं आणि उपयुक्त माहिती पण मिळाली. आता मनोज जरांगे यांचा हा चित्रपट म्हणजे यांच्यावर आधारित, यांच्या जीवनावर आधारित, यांच्या आंदोलनावर आधारित हा चित्रपट प्रेक्षकांचं मनोरंजन करतो, प्रबोधन करतो की कंटाळवाणा ठरतो, हे तर चित्रपट रिलीज झाल्यानंतर कळणारच आहे. निर्मात्यांनी जर असं गणित लावलेलं असेल की सात कोटी मराठे आहेत, सात कोटी मराठे हा सिनेमा बघायला थिएटरमध्ये जातील, शंभर रुपये जरी तिकीट म्हटलं तरी सातशे कोटींचा गल्ला तर असा जमा होईल, असं काहीही होत नसतं. अशीच स्वप्न बघून अनेक प्रोड्युसर भिकेला लागले, देशोधडीला लागले. चित्रपट व्यवसाय हा अत्यंत जोखमीचा आहे, जिकिरीचा आहे, उगाच त्याला जुगार म्हटलं जात नाही. असो, तर या मनोज जरांगेंच्या आंदोलनावर सिनेमा येतोय. बरं, हा सिनेमा प्रदर्शित करण्याचा मुहूर्त सुद्धा ह्या लोकांनी कसा पकडला आहे की निवडणुकांच्या अगदी अगोदर हा सिनेमा प्रदर्शित करायचा महाराष्ट्रात, कारण आता आठ दिवसामध्ये आचारसंहिता लागू होणार, मग ह्यांची ही आंदोलनाची सगळी थेरं बंद होणार. कारण आचारसंहिता लागल्यानंतर जर ह्यांनी आंदोलनाची नाटकं केली तर पोलीस न विचारताच असे फटके मारतील की आंदोलनाचा आ आयुष्यभर निघत राहील. मग अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपली ही वळवळ, याला चळवळ म्हणतच नाहीत, ही वळवळ सुरू राहिली पाहिजे की नाही, म्हणून मनोज जरांगे यांच्या आयुष्यावर सिनेमा आणतायत. यांना असं वाटतंय की हा सिनेमा प्रदर्शित झाला, संपलं बीजेपी, देवेंद्र फडणवीस खलास, एकनाथ शिंदे खतम, अजित पवार ढगात, फक्त आणि फक्त शरद पवार, महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे, that's it. असं काहीही होणार नाही. कीर्तन बघून लोक सुधरत नसतात आणि तमाशे बघून बिघडत नसतात. आणि आजकालचे लोक खूप हुशार झालेत हो, सारासार विचार करायला लागले. त्यांना कळतं निवडणुकीच्या दिवशी ईव्हीएमचं कोणतं बटन दाबायचं हे लोकांना कळतं, पण तरीही मनोज जरांगे यांचा चित्रपट कसा असणार आहे याचा साधारण अंदाज लावायला लोकांनी सुरुवात केली. आम्ही सुद्धा थोडासा अंदाज लावण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच काही प्रश्न आम्हाला पडले, ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विचारावेसे वाटले म्हणून विचारतोय. प्रश्न क्रमांक एक, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून अधिकाऱ्यांना ज्या घाणघाण भाषेमध्ये शिव्या देण्यात आल्या त्या जशाच्या तशा या सिनेमामध्ये दाखवणार आहात का? प्रश्न क्रमांक दोन, तुमच्या मेव्हण्याने वाळूचा व्यवसाय करण्यासाठी जे अचानक एका रात्रीतून सत्तावीस डंपर विकत घेतले ते पैसे कुठून आणि कसे आले, कोणी दिले, हे सुद्धा त्या सिनेमामधून दाखवणार आहात का? प्रश्न क्रमांक तीन, रुमालावर कुंकू टाकून तोच रुमाल नाकात घालून नाकातून रक्त आलेलं आहे असं सांगून सहानुभूती मिळवण्याची जी केविलवाणी धडपड करण्यात आली होती ती सुद्धा जशीच्या तशी या सिनेमामधून दाखवणार आहात का? प्रश्न क्रमांक चार, शरद पवार यांच्यासोबत ज्या गुप्त बैठका झाल्या, गुप्त चर्चा झाल्या, त्यामध्ये काय काय ठरलं हे सुद्धा या सिनेमातून दाखवणार आहात का? प्रश्न क्रमांक पाच, आंदोलन करा, रास्ता रोको करा, दगडफेक करा या ज्या गोष्टी तरुणांच्या माथ्यात भडकवण्यात आल्या त्या सुद्धा या आंदोलनाच्या दरम्यान दाखवणार आहात का? प्रश्न क्रमांक सहा, आमदारांच्या घरांवर जी दगडफेक झाली, जो हल्ला झाला तो देखील या सिनेमाच्या माध्यमातून तुम्ही दाखवणार आहात का? प्रश्न क्रमांक सात, मनोज जरांगे यांची मुलगी नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांना ज्या नको त्या भाषेमध्ये बोलली आणि तिने आपल्यावरही आपल्या वडिलांसारखेच संस्कार आहेत हे दाखवून दिलं, ते जसंच्या तसं या सिनेमामधून सुद्धा दाखवणार आहात का? असे अनेक प्रश्न आहेत. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर असे प्रश्न पडलेले असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेची सतत वाट बघत असतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे यांच्या आयुष्यावर जो सिनेमा एप्रिल महिन्यामध्ये प्रदर्शित होणार आहे तो ह्यांचे लोक तरी बघायला जातील का हो? कारण ह्यांचा हा तमाशा अगोदरच अख्ख्या महाराष्ट्रानं बघून झालाय. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कळवायला विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं महाप्रपंच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोड राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा महाप्रपंच. मित्रांनो, तुम्हाला जर आम्हाला संपर्क करायचा असेल तर W W W dot Mahaprapanch team at the rate Gmail dot com या आमच्या ईमेल I डीवर आम्हाला संपर्क करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.